बांधवांना सांगू इच्छितो.
काय करू भैया, भैया काय करू?
एक राजकीय भूमिका तेच तेच बाईट घेऊ नका बरं का.
हा वेगळं राजकीय ह्याच्यामध्ये काही भूमिका वाटतेय का?
उमऱ्याच्या आमदारांनी तुळजापूर व धाराशिव जिल्ह्यामध्ये येऊन आई तुळजाभवानीच्या बाबतीत बेताल वक्तव्य केले. त्याच्यामध्ये त्यांनी चार वेळ बेताल वक्तव्य केले. त्याच्यामध्ये आई तुळजाभवानीचं जे गाभारा आहे तो उद्ध्वस्त करणार, दुसरं वक्तव्य की आई तुळजाभवानीला हलवणार, तिसरं वक्तव्य कळस काढणार आणि चौथं जे वक्तव्य आहे त्यांनी जे सगळं सांगितलं की उद्ध्वस्त होणार आहे. हे सबंध महाराष्ट्राला जे काय भाविक आहेत त्यांच्या भावना दुखाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि हे वक्तव्य आम्ही तुळजापूरवासीय, अख्खे धाराशिव जिल्हावासीय कुणीही सहन करणार नाहीत. त्यांनी कुठल्या आधारे हे वक्तव्य केलं की आई तुळजाभवानीचं गाभारा उद्ध्वस्त करणार? त्याला कुणी लिखित दिलंय का? जिल्हाधिकाऱ्यांना पुरावा दिलाय का? तरी कुठल्या आधारे म्हणतात की कळस काढला जाईल, गाभारा उद्ध्वस्त केला जाईल? यांनी याचं लिखीमध्ये आम्हाला उत्तर दाखवावं, तर सबंध महाराष्ट्राची माफी मागावी. आम्ही
ए, ही काका काका ही भूमिका काका, ही भूमिका, ही भूमी पकडा. आणखी एक जण मोबाईलचा फ्लॅश मारा रे. ए, इथे तुमच्याकडून असेल तर मग.
या ठिकाणी
जितेंद्र आव्हाडांच्या गाडीसमोर तुम्ही ठिय्या मांडलेला आहे, काय तुमची भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आले, मंदिरमध्ये दर्शनासाठी गेले, आम्ही शांततेने त्यांच्या ठिकाणी दर्शन होऊ दिलं. परंतु त्यांनी जे अनेक दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, आपल्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून असेल, त्यांनी मंदिरची बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. मंदिरमध्ये काय विकास काम चालू आहे, मंदिरमध्ये शिखराचं काय काम चालू आहे याची त्यांनी अधिकृत माहिती घेणं अपेक्षित होतं, विश्वस्ताकडून घेणं अपेक्षित होतं, या ठिकाणी मंदिर प्रशासनाकडून घेणं अपेक्षित होतं. परंतु तसं न करता या ठिकाणी त्यांनी मंदिर उद्ध्वस्त करायचा घाट घातला जातोय अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी करून आई भवानीच्या नगरीची, आई जगदंबेची बदनामी करायचा घाट घातलाय. समस्त तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं आम्ही सर्व या ठिकाणी सहकारी त्यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या गाडीच्या समोर बसलेलो आहे आणि त्यांनी अशा प्रकारची माहिती न घेता वक्तव्य केलंय, त्याची जाहीर माफी मागावी महाराष्ट्राची.
कोणत्या वक्तव्यामुळे तुम्हाला वाटतं की भावना दुखावला गेलेला आहे?
त्यांनी मंदिर उद्ध्वस्त करायचं, हे बघा, मंदिरचा विकास सुरू आहे, त्या ठिकाणी मंदिरमध्ये सिंहाच्या गाभाऱ्याचं काम चालू आहे, जे काही त्या ठिकाणी गरजेचं काम आहे ते सुरू आहे.
कुठल्या
परंतु त्यांनी वक्तव्य कुठलंही माहिती न घेता अशा प्रकारे वक्तव्य केलं की मंदिरचं शिखर पाडण्यात येत आहे, मंदिर उद्ध्वस्त करण्यात येत आहे. असं कुठलाही बदल, कुठलाही या ठिकाणी निर्णय हा कुठल्याही प्रशासनानं, मंदिर प्रशासनानं किंवा संबंधित अधिकाऱ्यानं घेतलेला नसताना आणि त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी स्टेटमेंट दिले त्याला कुठलाही आधार नाही, कुठलंही त्या ठिकाणी त्यांच्याकडं लेखी पुरावा नाही. त्यांनी सांगावं की कुठल्याही विश्वस्ताने, कुठल्या अधिकाऱ्याने असं सांगितलंय की आम्ही मंदिरचं कळस पाडणार आहे किंवा मंदिर त्या ठिकाणी देवीची मूर्ती आपण हलणार आहे. अशा पद्धतीचं कुठंही वक्तव्य किंवा कुठलंही लेखी त्या ठिकाणी पुरावा नसताना त्यांनी जे वक्तव्य केलंय त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही समस्त शहरवासी बसलोय.
काय भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका अशी आहे की या ठिकाणी त्यांनी एकतर केलेल्या वक्तव्याचा, अपुऱ्या माहितीच्या अधिकारी जे वक्तव्य केलंय त्याचा आम्ही त्यांनी या ठिकाणी माफी मागावी समस्त तुळजापूर शहरवासियांनी. आई जगदंबा ही जगत जननी आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, त्याची बदनामी आम्ही तुळजापूरकर सहन करणार नाही, म्हणून आम्ही त्यांच्या वाहनाच्या समोर या ठिकाणी बसलोय.
देवळात येऊन
बोलायचं नाही.
देवळात येऊन.
आणि एवढीच विनंती आहे, अख्ख्या देशाने ऐकले आणि बघितलंय, तो पहिल्यांदा माणूस आस्तिक आहे की नास्तिक आहे त्यांनी जाहीर करावं आणि मग त्यानं चुकीच्या गोष्टी बोलण्यासाठी हिंमत कधी करू नये. उद्ध्वस्त म्हणण्याची त्याची एवढी लायकी नाही, उद्ध्वस्त कोणच करू शकलं नाही, मुघल करू शकले नाही, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित करा की आस्तिक आहेत का नास्तिक आहेत, त्यांनी सिद्ध करा.
त्यांच्या
जितेंद्र आव्हाड साहेब जे आहेत ते केवळ प्रसिद्धीचा स्टंट करत आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. जो माणूस प्रभू रामचंद्र मांस खात होते असं विविध प्रकारे जी हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य आतापर्यंत करत आलेले आहेत, सनातन हिंदू धर्माविषयी ते वेगवेगळ्या टीका केलेल्या आहेत. आतापर्यंत सनातन धर्म नाहीच असा आहे तसा आहे, सनातन धर्माला एकदम नीच दर्जाचं त्यांनी आतापर्यंत वक्तव्य केलेलं आहे. आजच का त्यांना उपरती आली की मी हिंदू आहे हे सांगण्याचं त्यांच्यावर वेळ का आली हे त्यांनी अगोदर आम्हाला सांगावं. आणि या तुळजाभवानी मंदिराविषयी जेवढा आम्हाला पुजाऱ्याला, तुळजापूरवासियांना व देवी भक्तांना जेवढा कळवळा आहे, त्या नास्तिक माणसाला केव्हापासून एवढा कळवळा आला हा काही नाही. हे फक्त राजकीय षडयंत्र आणि प्रसिद्धीचा स्टंट असून हे पाठीमागे दुसरं काही उद्देश दिसत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांची देवी तुळजाभवानी ही दगडाची मूर्ती म्हणून त्यानं वक्तव्य केलंय. हा नास्तिक माणूस जो आपल्या देवीविषयी उलट सुलट बोलतो त्याला अधिकार नाही तर तुळजापूरमध्ये यायचा आणि काही बोलायचा अधिकार नाही आहे. त्याच्या पोटात आग पडले की ही जी डेव्हलप व्हायला लागले, ही 1865 कोटीचं डेव्हलप व्हायला ना आग पडली आहे, त्याच्यामुळं त्याच्या अंगाची मस्ती जिरावी आई तुळजाभवानी चरणी एवढीच प्रार्थना करतो मी.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यामध्ये बसून आई तुळजाभवानीची तलवार चोरीला गेली आहे असं एक वेताल वक्तव्य केलंय. त्यांनी याच्यामध्ये मंदिर संस्थांचे जे अध्यक्ष आहेत, जिल्हाधिकारी यांच्याशी त्यांनी विचारला हवं होतं की बाबा खरीच तलवार चोरीला गेली आहे का, आपलं गाभाऱ्याविषयी काय नियोजन आहे, शिखराविषयी काय नियोजन आहे, आपण देवीची मूर्ती हलवणार आहेत का? कुठलाही पुरावा न घेता एक बेताल वक्तव्य एक राजकारण करण्यासाठी त्यांनी आज तुळजापूरमध्ये केले. आताच आम्ही त्यांनी दर्शनाला गेले असता आम्ही मंदिरमध्ये कुठल्याही प्रकारची अशांतता पसरवली नाही, परंतु त्यांनी जे बेताल वक्तव्य केले ते संबंध महाराष्ट्रात नाही तर देशाला सुद्धा प्रत्येकाचं मन दुखवणारे त्यांनी वक्तव्य केले की आई तुळजाभवानीला हलवणार आहेत आणि मंदिर उद्ध्वस्त करणार आहेत. ही भाषा जी आहे त्यांची एकदम अयोग्य आहे. कुठेतरी राजकारण होत आहे. याच्यामध्ये 1865 कोटी महायुती सरकारने जे निधी दिला आहे या माध्यमातून तुळजापूर शहर असेल, धाराशिव जिल्हा असेल, याच्यामध्ये एक विकास होत आहे आणि यांचं कुठेतरी त्यांना पोट दुखायला लागले. त्याच्यामुळे प्रत्येकजण महिन्याला येऊन नवीन नवीन बेताल वक्तव्य करत आहे. आम्ही तुळजापूर शहरवासियांच्या वतीने त्यांचे जाहीर निषेध करतो.
निषेध.
जितेंद्र आव्हाडांचा जितेंद्र आव्हाडांचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
आज मुंब्र्याचे आमदार मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड या ठिकाणी मंदिरात दर्शनासाठी आले होते, परंतु दर्शनाला येण्यापूर्वी त्यांनी अनेक वक्तव्य या ठिकाणी आपल्या मीडियाच्या माध्यमातून केलेले आहेत. मीडियाच्या माध्यमातून जे वक्तव्य त्यांनी केले की मंदिर उद्ध्वस्त करण्याचा डाव आहे आणि मंदिरचा कळस पाडण्यात येत आहे, मंदिरमध्ये विविध विकास कामं जे होत आहेत त्याच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी अपशब्द वापरलेले आहेत. म्हणून या ठिकाणी शहरवासियांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार केलेला आहे. आणि त्यांनी कुठल्याही पुराव्याअभावी, कुठल्याही मंदिरची अधिकृत माहिती अभावी, विश्वस्त असेल, आमदार असतील किंवा तिथले अधिकारी असतील, यांच्याकडून त्यांनी रीतसर माहिती, अधिकृत माहिती घेऊन बोलणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी कुठलीही माहिती न घेता त्या ठिकाणी मुंबऱ्यात बसून आमच्या तुळजापूरची नाही भवानीची बदनामी करण्याचा अधिकार त्यांना नाही. त्यांनी माहिती घेऊन बोलणं अपेक्षित होतं. माहिती न घेता आमच्या आई भवानीची आणि तुळजापूर नगरीची बदनामी केली आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही समस्त शहरवासियांच्या वतीनं त्यांचा धिक्कार आणि निषेध केलेला आहे.
अरे धिक्कार असो.